प्रेम हे भाग 65. पिहू. रियांश पिहूला आवाज देतो. पिहू झोपेतच बोलते. उठ ना गरानी. पिहू रियांशला तशीच मिठी मारत आळस देत बोलते. बबड्या, उठायचं नाही का आता? झोपा ना. ती परत रियांशला घट्ट मिठी मारत बोलते. ते दोघे काल रात्री बीचवरच होते. सकाळी पहाटे रियांश तिला रूमवरती घेऊन आलेला होता. पण इकडे पिहूची अजूनही झोप झालेलीच नव्हती. त्यामुळे रियांश तिला उठवत होता. तो तिला घट्ट मिठी मारून तो सुद्धा झोपतो. 12च्या दरम्यान परत दोघांनाही जाग येते. गुड मॉर्निंग बायको. रियांश तिच्या ओठांवरती हलकेसे ओठ टेकवत बोलतो. गुड मॉर्निंग रियांश. पिहू परत त्याच्या ओठांवरती ओठ टेकवत बोलते. पण ती रियांशच्या ओठांवरती ओठ टेकवून लगेच बाजूला झालेली नव्हती, तर त्याला ती किस करू लागते. रियांश तर इकडे झोपेतून पूर्णपणे जागा झालेला होता. बिचारा काय करणार, एकतर पहिल्यांदाच पिहूने त्याचे नाव घेतलेले होते. पिहू स्वतःहून आवेगाने त्याला किस करत होती. थोड्या वेळाने रियांशच तिला स्वतःपासून दूर करतो. थांबा ना. ती थोडासा रागीट लूक देऊन परत त्याच्या ओठांवरती ओठ टेकवते. काय झाले आहे बायको आसूला? तू ठीक आहेस ना? तो तिच्या अंगाला हात लावत ताप वगैरे आलेला आहे का ते चेक करू लागतो. मी ठीक आहे. ती परत त्याच्या ओठांवरती ओठ टेकून किस करू लागते. तिचे डोळे बंद होते, पण रियांश मात्र खडबडून जागा झालेला होता. उठल्या उठल्या त्याला धक्काच बसलेला होता. पिहू त्याला किस करतच त्याच्या पाठीवरून हात फिरवत होती. तो तर शर्टलेसच होता. तिचे ओठ त्याच्या छातीवरती, हातांवरती, गळ्यांभोवती फिरत होते. रियांश सकाळी सकाळी जास्त काही नको म्हणून स्वतःला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होता, पण आपल्या पिहू मॅडम शांतच बसत नव्हत्या. किस करणे तिचे सुरूच होते. पिहू, बास ना. नाही. ती एवढं बोलून परत आणखीन सुरू होते. शेवटी रियांश एक दीर्घ श्वास घेतो आणि पिहूला घट्ट पकडतो. रियांशने पिहूला घट्ट पकडलेले होते, त्यामुळे आता कुठे पिहू रियांशला किस करणे बंद झालेली होती. ती आता कुठे शांत झालेली होती. तेच रियांश पिहूकडे बघतो आणि बोलतो, सकाळी सकाळी इथेच तू सगळं काही सुरू करायचं आहे का? बाहेर फिरायला जायचे नाही का? रियांशचे बोलणे ऐकून पिहू परत रियांशच्या जवळ येते आणि त्याच्या गालावरती ओठ टेकवत बोलते, नाही, मला तुमच्याजवळ थांबायचं आहे.
हो पिहू, मी तुझ्याजवळच आहे. तो तिच्या केसांवरती हात फिरवत बोलतो. दोघेही काही वेळ तसेच झोपतात. परत रियांश तिला जबरदस्तीने उठवतो, कारण अजून पूर्ण सिंगापूर त्यांना फिरून घ्यायचे होते. पिहू उठून बाल्कनीमध्ये जाते. बाहेरचं दृश्य खूपच छान दिसत होते. इकडे रियांश त्याचे आवरून येतो. पिहू पटकन जा, आवरून ये बरं. पिहू पाय आपटतच बाथरूममध्ये जाते आणि आवरून काही वेळातच बाहेर येते. आज तिने व्हाईट कलरचा ड्रेस घातला होता. तो थोडासा गुडघ्याच्या वरती होता. मोकळे सोडलेले केस, हातामध्ये नाजूक ब्रॅसलेट, खूपच गोड दिसत होती आपली पिहू. झाले मी तयार, पिहू रियांशा समोर येत बोलते. पण रियांशचे लक्ष मोबाईलमध्ये होते. तो मोबाईलमध्ये बघत बोलतो, हां चला. रियांश मोबाईलमध्ये बघतच बाहेर जाऊ लागतो. अहो, पिहू कमरेवरती दोन्ही हात ठेवत रागानेच रियांशकडे बघत होती. काय झालं पिहू? तुम्ही आधी इकडे बघा. पिहू रागाने बघते. पिहूचा आवाज ऐकून रियांश मागे वळून बघतो आणि आता मात्र तो पिहूकडे बघतच राहतो. आता कुठे खऱ्या अर्थाने आपल्या रियांशचे लक्ष पिहूकडे गेलेले होते. बापरे, माझा बच्चा किती गोड दिसत आहे. रियांश हसतच पिहूच्या जवळ येतो आणि तिला जवळ घेत बोलतो. ते तिकडे पिहू रागाने दुसरीकडे बघते. तुमचं कुठे लक्ष आहे माझ्याकडे? तुम्हाला तुमचं ते डबडं आणि तुम्ही एवढंच बास असतं ना? डबडं म्हणजे? रियांश काहीच न समजल्यासारखं बोलतो. तेच पिहू त्याच्याकडे इशाऱ्याने दाखवत बोलते, हे काय हातात आहे ना? ओह अच्छा, मोबाईल. रियांश बोलतो. हो, एवढे मी तुमच्यासाठी तयार होऊन आले, तुम्ही मला एक साधी कॉम्प्लिमेंटसुद्धा दिली नाही. ओ ग माझी राणी, म्हणून माझा बच्चा चिडलेला आहे काय? तो तिला पाठीमागून मिठी मारत बोलतो. मला नाही बोलायचं तुमच्याशी. सॉरी बबडू, नको ना रागू. तो तिच्या गालावरती ओठ टेकवत बोलतो. इकडे लगेच आपल्या पिहू मॅडमचा रागसुद्धा गायब झालेला होता आणि चेहऱ्यावर एक गोड स्माईल येते. निघायचं मग आता? हो, पिहू असत बोलते. दोघेही बाहेर जातात. रियांशला सिंगापूरची बरीच माहिती होती. तो याआधी इथे आलेला होता. अहो, आपण कुठे जायचे आहे? चल समजेल तुला. रियांश तिचा हात पकडून तिला घेऊन जाऊ लागतो. युनिव्हर्सल स्टुडिओ सिंगापूर हे खूप मोठं स्टुडिओ आहे. टेलिव्हिजन आणि चित्रपट उद्योगातील सर्वात मोठ्या नावांपैकी एक. युनिव्हर्सल स्टुडिओ एक विशाल फिल्म स्टुडिओ आणि सिंगापूरमधील सर्वोत्तम थीम पार्क आहे. हे सिंगापूरच्या सेंटोसा बेटावरील रिसॉर्ट्स वर्ल्ड सेंटोसामध्ये स्थापित केले आहे. युनिव्हर्सल स्टुडिओ सिंगापूरला बांधण्यासाठी जवळपास 2 वर्षे लागली. हे एक प्रकारचे थीम पार्क ज्याचे उद्घाटन 28 मे 2011 रोजी एका संध्याकाळच्या उत्सवात झाले. रियांश तिला हे सगळं काही दाखवत त्याबद्दल माहितीसुद्धा देत होता.
या जगात स्वप्नांनी बनलेल्या जागा कमी आहेत, त्यापैकी युनिव्हर्सल स्टुडिओ आहे. सिंगापूरमध्ये युनिव्हर्सल स्टुडिओ 49 एकर जागेवर पसरलेला आहे. 28 थरारक राईड्स आणि आकर्षणे आणि 7 थीम असलेला झोनसह एका सरोवराच्या परिघावर 7 थीम असलेली झोन आहे, जी आश्चर्यचकित रसिकांच्या गर्दीची वाट पाहत आहे. प्रत्येक झोन एका प्रसिद्ध टेलिव्हिजनद्वारे प्रेरित आहे आणि ज्यामध्ये अनोखी आकर्षणे, भेट आणि स्वागत स्पॉट, अनलिमिटेड मज्जा आहेत. 30हून अधिक फूड कोर्ट आणि रेस्टॉरंटमध्ये स्वादिष्ट पाककृती, 20हून अधिक शॉपिंग, रिटेल आणि गाड्या, 9 रँकिंगपासून ते फ्रेंडली रोलर कोस्टरपर्यंत आणि सर्वोत्कृष्ट शो आणि परफॉर्मन्स हे सर्व वयोगटातील एक ठिकाण आहे. रियांश तिला पूर्ण स्टुडिओ फिरवतो. पिहू खूप उत्सुकतेने हे सगळं बघत होती, बरेचसे फोटोसुद्धा काढत होती. त्यानंतर ते गार्डन्स बाय the हे सिंगापूर खाडी परिसरात येतात. हे एक विशाल रंगीबेरंगी भविष्यवाणी उद्यान आहे. स्टँड आउट वैशिष्ट्यापैकी प्रसिद्ध सुपर स्टोरी स्ट्रक्चर आहे. हे बागांवर एक प्रभावी स्कायवॉक देतात. मोठ्या आकाराच्या सेशल आकाराचे ग्रीनहाऊस जे थंड पर्वतीय हवामानसुद्धा तयार करतात. येथे शोधण्यासाठी शेकडो झाडे आणि वनस्पती आहेत, जे गार्डन्स बाय the बे हे दोन्ही मुले आणि प्रौढांसाठी आणि केवळ आश्चर्यकारक दृश्यांसह विश्रांती शोधत असलेल्या एक उत्तम गंतव्यस्थान बनवतात. त्यानंतर ते सिंगापूर फ्लायरला येतात. सिंगापूर फ्लायर तुम्हाला एका मोठ्या उंचीवर घेऊन जाईल, जिथून तुम्ही संपूर्ण बेट शहराची काही विस्मयकारक विहंगम दृश्ये टिपू शकता. जमिनीच्या पातळीपासून 165 मीटरपर्यंत उंचावर असलेले सिंगापूर फ्लायर तुम्हाला मैलभर पसरलेल्या अनोख्या सौंदर्याचा आस्वाद घेण्याचे स्वातंत्र्य देते. 360 डिग्री आयकॉनिक मेजवानीचे साक्षीदार होण्यासाठी तुम्हाला मरीना बेच्या दिशेने जावे लागेल, जिथे हे विशाल निरीक्षण चाक आहे आणि त्याच वेळी Marina Bay Sands Skypark ticket book करून 360 डिग्री निरीक्षण डेकचा अनुभव घेण्यासाठी मरीना बे सँड्सला भेट देऊ शकता. रियांश तिला बरीचशी ठिकाण दाखवत होता, त्याबद्दल माहितीसुद्धा देत होता. अहो बास झाली, मी तू खूप थकली आहे. अरे तू इतक्याच दमलीस? अजून संपूर्ण सिंगापूर फिरायचे आहे आपल्याला. अहो बास, एवढंच बास. बरं ठीक आहे, चला. पिहू खूप दमलेली होती आणि रात्रसुद्धा होत आलेली होती, त्यामुळे रियांश तिला रूमवरती घेऊन येतो. पिहू रूममध्ये येते तशी बेडवरती तशीच आडवी पडते. तिला तर आता झोप येत होती. बिचारी हे सगळं काही बघून खूपच दमलेली होती. रियांशने आज तिला खूपच फिरवलेले होते. तेच इकडे रियांश जाऊन फ्रेश होऊन येतो, तर पिहू बेडवरती पालथी झोपलेली होती. ते बघून रियांश पिहूच्या जवळ येतो आणि बोलतो, ए बायको उठ ना, फ्रेश हो, भूक लागली असेल ना? खूप. पिहू रियांशच्या गळ्याभोवती हात टाकते. बरं चल राणी, बरं उठ, थोडंसं खाऊन घे, म्हणजे तुला फ्रेश वाटेल आणि तू टवटवीत होशील. रियांश पिहूला तसंच उठवतो आणि तिला बाथरूममध्ये घेऊन जातो. पिहू चल उठ, फ्रेश हो, बाथरूममध्ये आलेली आहेस तू. रियांश फोर्स करत होता, त्यामुळे पिहू कशी तरी फ्रेश होते आणि बाहेर येते. तोपर्यंत रियांशने दोघांसाठीही जेवण मागवलेले होते. पिहू फ्रेश होऊन बाहेर येते तशी पटकन रियांशच्या मांडीवरती बसते.
काय झाले बच्चा, आज खूपच लाडात येत आहेस. मग यायचं नाही का? पिहू तिचे नाक रियांशच्या नाकावरती घासत बोलते. बरं चल खाऊन घे. रियांश बोलतच तिला भरवू लागतो, तर आपली पिहू रियांशकडून लाड करून घेत होती. दोघेही जेवून घेतात. आता पिहूला थोडे बरं वाटत होते, झोपसुद्धा गेलेली होती. पिहू चलावर, आपण ना बाहेर जात आहोत. काय इतक्या रात्री? हो चल आवर, तुलासुद्धा खूप छान वाटेल. पिहूसुद्धा छान पटकन तयार व्हायला जाते. अहो, पिहू रियांशला आवाज देते. यावेळी मात्र रियांश मोबाईल न बघता फक्त पिहूला बघतो. आज तिने पिंक कलरचा गुडघ्यांच्या वरतीपर्यंत छान ड्रेस घातलेला होता. हातामध्ये वॉच, तर तिचे ते लांबसडक सोडलेले केस. अग्ग माझं बबडू खूपच गोड दिसतंय की, रियांश तिच्या गालावरती ओठ टेकवत बोलतो. पिहू आता अजिबात अशा प्रकारचे ड्रेसेस घालायला रियांश समोर लाजत नव्हती. तिला आता सवय झालेली होती. रियांशने तिला अगदी खूप कम्फर्टेबलसुद्धा बनवलेले होते, त्यामुळे तिला आता खूप छान वाटत होतं. अहो तुम्हीसुद्धा गोड दिसताय, पिहूसुद्धा त्याच्यासारखंच त्याच्या ओठांवरती ओठ टेकवत बोलते. अरे वा, माझी बायको खूपच रोमॅन्टिक झाली आहे आजकाल, रियांश हसत बोलतो. तेच पिहूसुद्धा हसते आणि बोलते, हो चला आता पटकन, आणि आपण कुठे जात आहोत सांगाल का? हो हो सगळं सांगतो, चल तरी. रियांश पिहूला एका मोठ्या क्लबमध्ये घेऊन गेलेला होता. तिथे प्रत्येकजण स्वतःच्याच धुंदीत होते, कोणीही कसलेही डान्स करत होते, सॉंग्स मोठमोठ्याने सुरू होते. रियांश पिहूचा हात पकडतो आणि तिला आतमध्ये घेऊन येतो. तो तिच्या कमरेवरती हात टाकतो आणि तो तिला डान्स करू लागतो. पिहूसुद्धा त्याला साथ देत होती. मागे रोमॅन्टिक सॉन्ग सुरूच होते, तर हे आपले कपल एकमेकांच्या डोळ्यामध्ये बघत डान्स करत होते. तेरे संग यारा खुश रंग बहारा, तू रात दीवानी मैं नजर सितारा. हे मस्तपैकी गाणं लागलेलं होतं आणि या गाण्याच्या चालीबरोबर हे दोघेही आपलं कपल डान्स करत होते. गाईज, माझी तब्येत थोडी ठीक नाही, त्यामुळे आवाजसुद्धा नीट येत नाही, त्यामुळे प्लीज समजून घ्या. बराच वेळ दोघेही डान्स करत होते. पिहू दमल्यामुळे थोडीशी बाजूला येते. रियांशसुद्धा पिहूला अजिबात एकटं सोडत नाही, त्यामुळे तोसुद्धा पिहूच्या पाठीमागे येतो. दोघे आता एका बाजूला उभे होते आणि इकडे सगळेजण त्या क्लबमध्ये आपापल्या धुंदीतच आपापल्या दुनियेत होते आणि सगळेजण डान्स करत होते. पिहू इकडे तिकडे बघते आणि परत रियांशकडे बघून बोलते, अहो हां बोल ना, मला ना ते टेस्ट करायचं आहे. रियांश पिहूकडे बघतो तर ती दुसरीकडेच बघत होती. काय टेस्ट करायचं आहे? पिहू नजरेनेच त्याला खुणावते. पिहूची नजर बघून रियांश थोडं ओरडतच बोलतो, व्हॉट?
अहो इतकं काय ओरडायला झाले? पिहू तुला वाईन प्यायची आहे? रियांश प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे बघत बोलतो. हो, पिहू आपली बत्तीशी दाखवत बोलते. नो, आपण इथे फक्त डान्स करायला आला आहोत. मग तुम्ही तर घेत आहातच ना, मग मी काय घ्यायचे नाही? पिहू त्याच्या हातातल्या ग्लासकडे बघत बोलते. पिहू, मला सवय आहे या सगळ्याची. तू फक्त एकदाच हे चुकून ट्राय केलेले होतेस. तुम्ही मला देणार आहात की नाही? पिहू रागाने विचारते. अगं पण पिहू. बास, तुम्ही माझी साधी एक इच्छा कंप्लीट करू शकत नाही? पिहू रागाने दुसऱ्या ठिकाणी जाते. तिच्यासमोर एक वेटर येतो. रागात ती एक ग्लास उचलते आणि तोंडाला लावते. पिहू, अगं पिहू. रियांश तिच्या मागे जात तिला आवाज देतच होता. तोपर्यंत इकडे आपल्या पिहूने तो ग्लास कधीच रिकामा केलेला होता. तिला सुरुवातीला ते पिताना नको नको वाटत होतं. तिने तिचे तोंड वेडेवाकडे केलेले होते. पण परत ती दुसरा ग्लास उचलते. पिहू थांब, हे काय करत आहेस तू? रियांश रागाने पिहूच्या जवळ जात बोलतो. इकडे मात्र पिहूची हालत हळूहळू वेगळीच होत चाललेली होती. तिला आता गरगरल्यासारखं होत होते. ती डोक्याला हात लावते. तोपर्यंत रियांश तिला नीट पकडतो. पिहू, कोणी सांगितले होते तुला हे प्यायला? माहिती आहे ना लगेच त्याचा तुझ्यावरती परिणाम होतो. माझं काही ऐकायचंच नसतं का तुला? रियांश तिला नीट पकडत रागाने बोलतो. हे हे हे. पिहू हसू लागते आणि बोलते, मला आणखीन हवे आहे. अजिबात नाही, चल आपण रूममध्ये जातोय आता. आपण इथेच थांबायचे आहे. ती त्याच्या ओठांवरती बोट ठेवते आणि बोलते, बेबी आपण इथे थांबलो तर तो अजून काय काय करशील काय माहिती. मी उगीचच तुला इथे घेऊन आलेलो आहे. रियांश तू गप्प बस, चल तिकडे. पिहू रियांशला घेऊन एका ठिकाणी जाऊ लागते. तिथे वेगवेगळ्या वाईनच्या बॉटल्स ठेवलेल्या होत्या. ती पटकन तिथे ठेवलेल्या ग्लासमधला एक ग्लास उचलते. नो नो, रियांश तिच्या हाताला पकडत बोलतो. तेच पिहू ओठ बाहेर काढून रडू लागते. पिहू काय झालं, काय रडत आहेस तू? रियांश घाबरतच तिचा चेहरा ओंजळीमध्ये पकडत बोलतो. तुमचं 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 माझ्यावरती प्रेम नाही ना? पिहू रडत बोलते. खूप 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 आहे बेबी, असं का विचारतेस तू? मग मी हे पिऊ? अजिबात नाही पिहू, ऑलरेडी तू 2-3 ग्लास पिलेली आहेस, आणखी नको गं. पिहू परत ओठ बाहेर काढून रडू लागते. ओके ओके, पण फक्त इतकेच, आता परत जास्त नाही. रियांशचे बोलणे ऐकून पिहू परत तिची बत्तीशी दाखवत हसू लागते आणि तो भरलेला ग्लास पटकन तोंडाला लावते. आ, छान आहे. ती खाली ग्लास करून रियांशला इशारा करत बोलते, आणखीन एक?
नो पिहू, मी तुझे ऐकले ना, आता बास, आता चल रूममध्ये. नो रियांश, मी तुझे ऐकते ना, आता तू चुप. पिहू रियांशची नक्कल करत बोलते. अहोवरून रियांश. रियांश तिच्याकडे रागीट लुक देत बोलतो. रियू बेबी, तू चुप बस, चल आपण डान्स करूया. पिहू रियांशचा हात पकडत त्याला डान्स बारवरती घेऊन जाते. पिहू रियांशच्या गळ्यात हात घालून डान्स करू लागते. तिला नीट डान्ससुद्धा करता येत नव्हता किंवा तिला त्या डान्स बारवरती नीट उभंसुद्धा राहता येत नव्हते. पिहू, रूममध्ये चल, तुला बघ नीट चालतासुद्धा येत नाही, उभेसुद्धा तू नीट राहू शकत नाहीस. रियू बेबी थांब ना रे, पिहू त्याच्या ओठांवरती ओठ टेकवत बोलते. ते रियांशच्या जास्तच क्लोज येत होती. त्याच्या शर्टचे बटन्स ती हळूहळू काढत होती. तेच सगळ्यांसमोर पिहू अशी वागत आहे हे बघून रियांशलाच कसे तरी होत होते. इकडे मात्र आपल्या पिहूला एवढे ग्लास पिऊन आता खूपच जास्त चढलेली होती. ती काहीही बडबड करत होती. रियांश तिला सांभाळण्याचा खूप प्रयत्न करत होता, पण डान्स करता करता ती मध्येच अडखळत होती. नीट तिला बोलता येत नव्हते तर नीट चालतासुद्धा येत नव्हते. तिची अशी अवस्था बघून रियांश पिहूचे अजिबात काहीही ऐकून न घेता तिला पटकन उचलतो आणि तिला तिथून घेऊन जाऊ लागतो. पण रियांशने उचलल्याबरोबर ती जोरजोरात तिचे पाय हलवू लागते आणि रियांशच्या छातीवरती हाताने मारू लागते. सोड, सोड मला, पिहू त्याला मारत होती. पण रियांशवर त्याचा काहीही परिणाम होत नव्हता. तो तिसाच तिला कॅबमध्ये बसवतो आणि दोघेही रूममध्ये जातात. पिहूचा पूर्ण हॉटेलमध्ये रूममध्ये फक्त दंगा सुरू होता. पिहू पुढे तर रियांश तिच्या पाठीमागे येत होता. हॉटेलच्या बाजूला तिथे मोठा स्विमिंग पूल होता. स्विमिंग पूल बघून पिहू पटकन त्यामध्ये उडी मारते आणि जोरजोरात स्वतःच ओरडू लागते. आ आ, वाचवा वाचवा मला वाचवा. रियांश पिहूकडे बघतो तर पिहू पाण्यामध्ये नीट उभी होती, पण तरीही ती जोरजोरात ओरडत होती आणि रडत होती. रियांश पिहूची हालत बघून पटकन तो पण स्विमिंग पूलमध्ये जातो आणि पिहूला बाहेर काढतो. ये ए, मी वाचले, पिहूचे परत आणखी सुरू होते. रियांशने तर तिचे वागणे बघून डोक्याला हात लावून घेतलेला होता. हे बघ पिहू, तू पूर्णपणे भिजलेली आहेस, चल आतमध्ये. रियांश बोलतच तिला ओढतच रूममध्ये घेऊन जातो. रूममध्ये जाताच ती पटकन बेडवरती चढते आणि तीसुद्धा तो डान्स बार असल्यासारखं तिथे बेडवरती नाचू लागते, डान्स करू लागते. रियांश दरवाजा नीट बंद करतो आणि तो पहिला फ्रेश व्हायला निघून जातो. तो फ्रेश होऊन परत बाहेर येतो तर पिहूने मोबाईलवरती गाणे लावून ती बेडवरती जोरजोरात डान्स करत होती. बेडवरती ती उड्यासुद्धा मारत होती. पिहूची अशी अवस्था बघून रियांश बेडजवळ येतो आणि बोलतो, पिहू खाली उतर, इतका दंगा करू नकोस.
रियांशचे बोलणे ऐकून पिहू दोन्ही हात पसरवते आणि रियांशला मला घ्या असं खुणावते. रियांशसुद्धा तिला खाली उतरवतो. बास झाले आता, आता पटकन फ्रेश होऊन ये. तुम्ही झाला फ्रेश? ती त्याच्या टी शर्टकडे बघत बोलते. हो, आत्ताच झालं, आता तू पण फ्रेश होऊन ये, नंतर आपल्याला झोपायचं आहे ना? नो रियू बेबी, आपल्याला नाही झोपायचं. पिहू पटकन जोरात ओरडत बोलते. हळू बोल ना. रियांश तिच्याकडे रागाने बघत बोलतो. आपल्याला झोपायचे नाही. पिहू रियांशच्या कानाजवळ येत एकदम हळू आवाजात बोलते. रियांश तिच्याकडे बघू लागतो. त्याला तर तिचे वागणे बघून खूपच हसू येत होतं. रियांशला असं हसताना बघून तीसुद्धा हसू लागते. पिहू जा फ्रेश हो, बघ कपडे किती ओले झालेले आहेत, चेंज कर बरं पटकन, आजारी पडशील ना तू. तुम्ही घेऊन चला. ते रियांशच्या हाताला पकडत बोलते. आज तू माझा खरंच सगळा काही जीव काढायचं ठरवलेलं आहेस का? रियांशचे बोलणे ऐकून पिहू परत तिचे दात दाखवू लागते. रियांश तिला उचलतो आणि बाथरूममध्ये घेऊन जातो आणि तिला बाथरूममध्ये तिथेच उभा करत बोलतो, चल आता पटकन चेंज कर, इथे सगळे काही तुझे कपडे आहेत. एवढं बोलून रियांश बाहेर येतो आणि पिहू येण्याची तो वाट बघू लागतो. इकडे बराच उशीर झाले, पिहू बाहेर येतच नव्हती. रियांश बराच वेळ बाहेर वाट बघत होता, पण ती बाहेर येत नाही म्हणून त्याला आता तिची काळजी वाटत होती. शेवटी तो नाईलाजाने बाथरूमजवळ जातो. पिहू, पिहू, आवरले का? चेंज केलेस का तू कपडे? पण आतून कोणी काहीही बोलत नव्हतं. रियांश पिहू काहीच बोलत नाही म्हणून आतमध्ये जातो आणि डोक्याला हात लावून घेतो. इकडे पिहू आतमध्ये शॉवर चालू करून भिजत होती. दोन्ही हात तिने पसरलेले होते. पाण्यामध्ये खेळायचे तिचे सुरू होते. रियांश पटकन आतमध्ये येतो आणि आधी तो शॉवर बंद करतो आणि पिहूकडे बघत बोलतो, पिहू हे काय करतेस तू? पाऊस थांबला? पिहू रियांशकडे बघत बोलते. हो थांबला, चल आता चेंज कर. तेच पिहू रियांशला मिठी मारते आणि बोलते, मला नाही करायचं, तुम्ही करा. अगं बेबी, मी चेंज केला आहे, तू भिजली आहेस ना, मग तू चेंज कर. चेंज केलं नाही तर माझा बच्चा आजारी पडेल ना. मी आजारी पडेल ना, मग चेंज करा ना. पिहू तिचा ड्रेस काढत बोलते. रियांश पटकन दुसरीकडे बघतो. पिहू तू चेंज कर, मी आहे बाहेर. तुम्ही मला सोडून बाहेर जाणार? अगं नाही का माझी राणी, मी आहे ना इथेच. मग द्या ना मला चेंज करून. मी? रियांश थोडं मोठ्याने बोलतो. रियू बेबी, मला चेंज करून तू नाही का देणार? पिहूचं बोलणं ऐकून आपला रियांश बिघडतच होता. मी कसं करू चेंज? रियांशला आता प्रश्न पडलेला होता.
तिच्या अंगावरचा पिहू ड्रेस काढत होती आणि रियांशलासुद्धा ती बाहेर जाऊ देत नव्हती. कसाबसा रियांश स्वतःचे डोळे मिटतो आणि तिला चेंज करण्यामध्ये हेल्प करू लागतो. पिहू तसाच एक नाईट ड्रेस घेते जो गुडघ्याच्या थोडासा वरती होता. पिहूचे चेंज करणे झालेले होते. रियांश तिला घेऊन परत बाहेर येतो. तिचे केस ओले झालेले होते. तो तिला आधी बेडवरती नीट बसवतो आणि स्वतः एक टॉवेल घेऊन तिचे केस हळूहळू पुसू लागतो. पिहूने रियांशच्या कमरेवरती हात गुंफलेले होते. रियांशला बेडवरती तसेच बसून तिने मिठी मारलेली होती. रियांश मात्र हळूहळू तिचे केस सुकवत होता. रूममधले त्याने टेम्परेचर आधीच नीट केलेले होते. तिला थंडी वाजू नये याची त्यानेसुद्धा काळजी घेतलेली होती. तिचे केस सुकल्यानंतर तो तिला गरम गरम सूप प्यायला जातो, कारण त्याला माहिती होते तिला अजिबात थंडी सहन होत नाही आणि त्यात ती भिजलेलीसुद्धा होती. तो तिला गरमागरम सूप भरवू लागतो. तीसुद्धा अगदी लहान मुलांसारखेच सूप पित होती. चला आता झोप बरं, 1 वाजून गेलेला आहे. झोप नाही का आली तुला? दिवसभर फिरून तू दमली आहेस ना? नाही. पिहू नाही म्हणून मांडव लावते. आता रात्रभर गोंधळ करायचा आहे का? जेवढा झाला आहे तेवढा बास ना. मला कंटाळा आलेला आहे पिहू. रियांश पिहूकडे बघत बोलतो. रियांशचे बोलणे ऐकून पिहू डोळ्यामध्ये पाणी आणत बोलते, तुम्ही मला कंटाळला आहात? नाही का माझ्या बबड्या, तसं नाही, पण दिवसभर आपण खूप फिरलेलो आहे ना, म्हणून मला कंटाळा आलेला आहे. मी तुला नाही कंटाळलो. पिहू, मगाशी तूसुद्धा दमली होतीस ना, मग चल बरं आता थोडं झोपून घे. नाही, मला तुमच्याजवळ यायचं आहे. हो हो, मी तुझ्याजवळच आहे. पिहू रियांशच्या मांडीवरती बसते आणि त्याच्या गालावरती ओठ फिरवू लागते. रियांश तिला घट्ट पकडून फक्त बसलेला होता. ती नशेमध्ये पाहिजे ते करत होती. बऱ्याच वेळाने रियांश परत बोलतो, चल झोप बरं आता. नाही नाही नाही, मला नाही झोपायचं. ते रियांशच्या छातीवरती हात मारत बोलते. तेच रियांशसुद्धा दमून बोलतो, बरं मग सांग काय करायचं आहे आता? इकडे पिहू हळू त्याचा टी शर्ट वरती करते आणि हळूच त्याच्या टी शर्टमधून आतमध्ये जाते. आता तो टी शर्ट दोघांच्याही अंगावरती होता. पिहूचे असे वागणे बघून रियांश बोलतो, हे काय? मी ना मूवीमध्ये बघितले आहे, दोघे कपल असतात ना ते असेच जवळ येतात. मलासुद्धा तुमच्या जवळ यायचे आहे. पिहू, आणखीन किती जवळ यायचे आहे? माझ्या तू जवळच आहेस ना, आणि कायम तू माझ्या जवळ राहणार आहेस. चल आता झोप बरं.
पण पिहू मात्र काहीच ऐकत नाही. ती तसेच त्याच्या गालावरती, ओठांवरती, त्याच्या अंगावरती ओठ फिरवत होती. रियांश मात्र बिचाराला स्वतःला कंट्रोल करण्याचा तो प्रयत्न करत होता. पिहूला असं बघून त्याचासुद्धा कंट्रोल सुटत होता. त्यालासुद्धा कंट्रोल होत नव्हते, पण पिहू नशेमध्ये असताना त्याने तरी शांत राहणे गरजेचे होते. पिहू मात्र नशेचा पूर्णपणे फायदा घेत होती. हळूहळू ती रियांशच्या अंगावरचा टी शर्टसुद्धा काढते. आता रियांश शर्टलेस होता. ती त्याच्या बॉडीकडे बघत होती. कधी कधी त्याच्या छातीला हात लावत होती. तिला ते सगळं काही खूप छान वाटत होतं. मध्ये मध्ये त्या छातीवरती सुद्धा ती ओठ टेकवत होती. तो मात्र स्वतःला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होता. त्याचा कंट्रोल आता हळूहळू सुटतच चाललेला होता. तेच इकडे पिहू हळूहळू स्वतः घातलेला नाईट ड्रेससुद्धा काढत होती. आधीच तो नाईट ड्रेस स्लीवलेस होता आणि गुडघ्यांच्या वरती असलेला तो नाईट ड्रेस होता. त्यात थोडासा तो नाईट ड्रेस नेटचा होता. त्यातून तिचे सर्वांगांचे दर्शन अगदी सहजपणे दिसत होते. त्यात तो सुद्धा ड्रेस ती काढत होती. तो ड्रेस काढत आहे हे बघून रियांश पटकन बोलतो, पिहू थांब, हे काय करत आहेस तू? चल परत झोप आता, बास झालं, बघ किती वाजलेले आहेत. नाही, हे ना नेटचं आहे, मला टोचत आहे, हे दुखत आहे, टोचतंय त्यामुळे. बरं मग तू दुसरा ड्रेस घाल ना, थांब मी तुला दुसरा ड्रेस देतो. रियांश पटकन उठत बोलतो, कारण पिहूने जर ड्रेस काढला तर त्याचा कंट्रोल 100% सुटणार आहे हे त्यालासुद्धा चांगलेच माहिती होते. नाही नाही नाही, मला नाही ड्रेस काढायचा, पिहू डोळ्यात पाणी आणत बोलते. ओके ओके बाबा, पण तू रडू नकोस. तेच इकडे पिहू हळूहळू तिच्या अंगावरचा नाईट ड्रेससुद्धा काढू लागते. रियांश मात्र डोळे मिटून फक्त बसलेला होता. नशीब रियांशने लाईट्स बंद केलेले होते. ती तिचा नाईट ड्रेस बाजूला काढून फेकते. आता ती फक्त ब्रा आणि तिच्या त्या छोट्याशा पॅन्टवरती होती. ती तशीच रियांशला मिठी मारते. रियांशचे हातसुद्धा आपोआप तिच्या पाठीवरती जातात. दोघे एकमेकांना घट्ट मिठी मारून बसलेले होते. मध्ये मध्ये पिहू तिचे ओठ त्याच्या शरीरावरती फिरवत होती. शेवटी आता मात्र रियांशचा सुद्धा कंट्रोल सुटतो आणि तो पटकन पिहूला खाली बेडवरती झोपवतो आणि तो सुद्धा तिच्या अंगावरती येतो. रियांश पिहूला आवेगाने तिच्या ओठांवरती, मानेवरती, गळ्यावरती किस करत होता. पिहू नशेमध्ये त्यालासुद्धा साथ देत होती. बराच वेळ दोघेही एकमेकांच्या अंगावरती किस करत होते. पण रियांश त्याच्या मर्यादा जाणून होता. त्याला सगळ्या गोष्टी पिहूच्या मनानुसार आणि ती शुद्धीवरती असतानाच करायच्या होत्या. पिहूसुद्धा किस करत करतच तिचे डोळे आता झाकत होती. तिलासुद्धा आता हळूहळू झोप येत होती. रियांश तिला नीट मिठीमध्ये घेऊन झोपतो. थोडी थोडी तिला थंडी वाजत होती, म्हणून ती रियांशला घट्ट मिठी मारून रियांशच्या अंगावरती एक पाय टाकून निवांतपणे झोपलेली होती. तेच पिहूला असं शांतपणे झोपलेला बघून रियांश तिच्या शांत झोपलेल्या चेहऱ्याकडे बघतो आणि बोलतो, आज तू मला खूपच त्रास दिलायस बेबी. आज माझी बेबी किती लहान मुलांसारखी वागत होती, पण आता बघ, उद्या माझी टर्न आहे. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा आणि उद्याचा भाग एकदम फुल रोमॅन्टिक असणार आहे, त्यासाठी लवकर तयार राहा आणि आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. Bye, take care.